अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी मंगळ, गुरु आणि राहू ह्या ग्रहांविषयी सांगणार आहे. म्हणजे बघा, आपल्या पत्रिकेतील जे नऊ नऊ ग्रह आहेत त्यातील काही ग्रहांमुळे आपल्या आयुष्यात अडचणी येतात, दुःख येतात, संकट येतात, अडथळे येतात, अस्थिरता येते, असफलता येते, अचानक अपघात होणे अशा गोष्टी घडत असतात. तर आज मी तुम्हाला ज्या ग्रहांबद्दल सांगणार आहे त्या ग्रहांना कोणता उपाय करायचा हे सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा राहू जो आपला ग्रह आहे तो जर आपला राहू ग्रह खराब असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर एक मधाची बॉटल जी आहे नैऋत्य कोपऱ्यामध्ये एखाद्या नैऋत्य आपल्या घराचा मुख्य घराचा जो नैऋत्य कोपरा आहे त्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये मधाची बॉटल भरलेली तशी ठेवायची आहे. पण हा जो मध आहे हा मध नैसर्गिक असावा, त्यामुळं आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. केमिकलयुक्त आता बघा बरेच केमिकल मिक्स मध असतात, पण तुम्हाला जर ओरिजिनल मध मिळाला तर नक्की त्याचा फायदा होतो. बघा, राहू खराब असेल तर आपल्याला अचानक अपघात होणं, अचानक नुकसान होणं, काही गोष्टी बिघडणं अशा गोष्टी घडत असतात आणि अशा गोष्टी घडल्यामुळं आपल्याला खूप त्याचा त्रास होत असतो. आणि हा त्रास होऊ नये, राहूचा ग्रह आपला चांगला राहावा यासाठी आपण एक मधाची काचेची बॉटल घ्यायची, छोटी घ्या, मोठी घ्या, केवढी घ्या, ही मधाची बॉटल तुम्ही तुमच्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवायचं. त्यानंतर बघा, मध जो आहे तो आपण पंचामृतमध्ये वापरतो, पूजेसाठी वापरतो, महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करण्यासाठी वापरतो, पिंपळाच्या झाडाला अर्पण करण्यासाठी वापरतो, हवन करतो त्यामध्ये सुद्धा आपण मध वापरतो. म्हणजे मधाला अतिशय महत्त्व आहे. आणि अशा ह्या मधाचा आपण उपयोग करता असताना जर आपला मंगळ आणि गुरुग्रह उत्तम राहावा, मंगळ आणि गुरुग्रह आपल्या जीवनामधील अस्थिरता कमी करतो. जर ह्या मधा म्हणजे बघा, मंगळ आणि गुरु जर आपल्या आपल्याला असतील, म्हणजे आपल्या पत्रिकेतील मंगळ आणि गुरुग्रह बिघडले असतील तर आपल्याला काय होतं, अस्थिरता येणं, अडचण येणं, आयुष्यात अडथळे येणं, दुःख येणं, संकट येणं अशा गोष्टी घडत असतात. तर त्यासाठी ईशान्य कोपरा जो आहे म्हणजे उत्तर पूर्व दिशेचा जो कोपरा आहे त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये एक मधाची बॉटल लाल कपड्यामध्ये बांधायची आणि ही मधाची बॉटल तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची. त्यामुळं काय होईल, तुमचा मंगळ आणि गुरुग्रह उत्तम प्रभाव करेल, जीवनातील अस्थिरता दूर होईल, तुमचं लक सुधारेल, तुमच्या आयुष्यातले दुःख, संकट, अडचणी जे काय अडथळे ते सगळे दूर होतील. तुम्ही हे उपाय ज्यावेळेला करता त्यावेळेला श्रद्धेनं आणि विश्वासानं करायचं. मधाचा जो वापर आपण ज्या पूजेच्या सामानामध्ये म्हणजे साहित्यामध्ये करतो तसाच आपण हा उपायसुद्धा उपायासाठी सुद्धा करू शकतो. म्हणून ईशान्य कोपऱ्यामध्ये लाल कापडमध्ये बांधून हा हे मधाची बॉटल ठेवायची. हा मध वापरायचा नाही. हा मध परत तुम्ही एक दोन महिन्यांनी तुम तुम्हाला वाटतं की ह्यांना फरक पडला नंतर त्याचा प्रभाव कमी पडतोय, असं कमी होत चाललाय, अशा वेळेला हा मध तुम्ही काढायचा आणि दुसरी मधाची बॉटल ठेवायची. अशा पद्धतीनं तुम्ही मंगळ, गुरु आणि राहू ग्रह मजबूत करण्यासाठी हा मधाचा वापर नक्की करू शकता. उपाय कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मध तुम्हाला ओरिजिनल पाहिजे असेल तर मी दिलेल्या कमेंट बॉक्सच्या लिंकमधून तुम्ही नक्की मध मागवू शकता, ओरिजिनल मिळेल. व्हिडिओला जे कोणी नवीन बघत असतील माझा व्हिडिओ त्यांनी व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.